पंचवीस लाख. जेवढे देणगीदार आहेत ना देणगीदार, प्रत्येकानं खाली वाटा उचलला. खरोखर त्या देणगीदारांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. बघा, देणगी दिली पण आम्हाला तिथं सन्मान द्या, आमच्या हस्ते कुस्ती लावा. एकही माणूस बोलला नाही, एकही. फक्त आम्ही नामोल्लेख करतोय. पुरस्कृत कुस्ती आहे, पण एवढं दातृत्व, एवढी ताकद हा दानशूरपणा या चरोलीच्या सुपुत्रांच्याकडे. सर्व देणगीदार आणि मोठं मोठं इनाम पंचवीस लाख. बापू पाटील सगळ्यांना हे कार्य वाघेश्वराचं, माझ्या शंभूराजा आखाड्याचं, माझ्या शिवरायाच्या महाराष्ट्राचं, माझ्या ज्ञानोबा तुकोबांच्या या साधू संतांच्या भूमीचं, चरोली गावचं कार्य. म्हणून प्रत्येकानं हे आज सगळ्या जगाला दिसलं चरोलीची एकता आणि अखंडता. आणि म्हणून हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे, ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए. गावासाठी वाटेल ते करणारे सुपुत्र, सगळे सुपुत्र एकवटले, हे नातं निर्माण झालं. जिव्हाळ्याचं, आपुलकीचं, प्रेमाचं नातं. हो वा, पहा ही कुस्ती मातीतनं अहिल्यानगर तुफान झाली होती, तुफान. पण तीन तीन मिनिटाचे राऊंड होते, पण पोरं अशी काय लढले. हा विशाल बनकर उर्फ Prakash Bankar, एकोणीसशे सत्याऐंशीच्या महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर यांचा पुतण्या आणि त्याच्या वडिलांचं भविष्य कोरोना काळात निधन झालं, केवढं संकट, पण त्याचा चुलत भाव तारा बनकर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. पोरग पैलवान बनवायचं. उपमहाराष्ट्र सातारचं अधिवेशन आणि आज अहिल्यानगरमध्ये तमाम एक लाखो लोकांची मनं जिंकली. हीच कुस्ती आली होती, पण महाबली बलाढ्य ताकदीचा गुणावरती विजयी झाला, फायनलला पोहोचला. असा Mahendra Gaikwad शिरसीगावचा अतिशय नम्र आणि विनयशीलता दोन्ही पैलवानांच्याकडे. वा, पटकावण्याचा प्रयत्न, निकाल कुस्ती. शबास पैलवान, शबास महाराष्ट्र केसरी. आता योगेश साहेब आलेत का? योगेश साहेब काकडे पैलवान, वा कडेला बघा, चला पैलवान लढायचंय. असं मल्लयुद्ध पाहण्याचं भाग्य चरोलीकरांनी बागेश्वर उत्सव कमिटीनं. लोक किती थांबल्यात बघा आणि किती शांत, एवढा आनंद घेतायत. काहीतरी इथून मिळतंय, मैदान काही ना काहीतरी देत असत. निश्चय माणसाचा माणूस शोधत मैदान.
वा. आणि म्हणून या दोन्ही कुस्त्या निकाली व्हाव्या असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर बोल बजरंग बली की. आता निकाली करा. बजरंग बलीचा पुकारा दिलाय. रोज झाला की जोश आणि सुप्त तक्रार तरार उडत म्हणून आपल्या दैवतांचा जयघोष. चरोलीचे माजी नगरसेवक किसन महाराज तापकीर पाटील उपस्थित आहेत. आपले ही कुस्ती मैदान आणि वागीश्वर उत्तम. वा शबास, वा ताकदच. आपण आखाड्यात किसनरावजी तापकीर पाटील आपण आखाड्यात या, आपलं स्वागत आहे. ही परंपरा आहे म्हणून मान द्या, दान द्या, ज्ञान द्या, ज्ञानही द्यायचे. म्हणून आपण अशी जे जे द्यावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. दान हस्तस्य भूषणम दान आणि मर्दुमकीला दिलेलं दान आज अनेकांनी पुरस्कृत कुस्त्या केल्या. त्यामुळे आज एक टॉपचं मैदान अखंड हिंदुस्थान मधलं चरोलीचं टॉपचं मैदान तमाम महाराष्ट्राला पाहायला मिळत आहे. दोन फायनलच्या आहे. आता गाजवा मैदान, महेंद्र आणि प्रकाश, पृथ्वीराज आणि हर्षद, निकाली कुस्ती झाली पाहिजे. तमाम कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचं पारणं फेडणं आपल्याकडे आता. फक्त रेटारेटी नको, बोटात बोटू नको, कुस्ती करा, मागे सरकू नका. म्हणून कुस्तीचे नियम आले, नियम आले कुस्तीमध्ये. बाबासाहेब मोहोळांनी मी सांगण्याचा एकोणीशे साठ साली सुरुवात केली. त्यावेळेस सगळी लोक म्हणली मामा नको, पॉइंटवर कुस्ती नको, आपलं निकाली कुस्त्याचं मैदान बरं आहे, आपल्या अशाच कुस्त्या. आता हे अजून एक तास दोन तास चाललं तर थांबतील का मंडळी? जगाबरोबर आपल्याला चालायचंय. लक्ष राष्ट्रकुलचं लक्ष, आशियाई स्पर्धेचं लक्ष, जागतिक स्पर्धेचं थेट ऑलिम्पिकचं लक्ष आपल्या समोर आक्रमक झालाय. शबास, तुफानी कुस्ती. मध्ये चला, मध्ये चला, मध्ये चला, मध्ये या. हो वा, बाहेर चांदोची कला असंख्य.
बाबा बापूसाहेब पाटील, सुखम सेवा मंडळ सर्व कार्यकारी सदस्य त्यांच्या वतीने इकडे आहे. सुखम सेवा मंडळ चरोली त्यांच्या सदस्य या सुखम सेवा मंडळाचे एक जण सदस्य या. हो, सुखम सेवा मंडळाचे सदस्य इकडे या. किसन महाराज तापकीर आपण या आखाड्यात या. गदा बापूसाहेब पाटलांना गदा मानाची फिरवली. ही गदा शौर्याचं प्रतीक आहे मंडळी, सोपं नाही. गदेचा मान आपल्याला ठेवायचा आहे. शबास वा. आणि पहा अशा या दोन पाच पाच लाख सोपं वाटलं का मंडळी? पाच पाच लाख. महेश दादा लंगे युवा मंच, आमदार साहेबांचे युवा मंच आहे. त्याचबरोबर सुनील बुवा तापकीर, समाधान भोसले, गणेश शेठ तापकीर आणि सोमनाथ सोमनाथ शेठ घारे या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी, युवा मंच कार्यकर्त्यांनी एक नंबरची कुस्ती चालू आहे. महेश Mahendra Gaikwad आणि Prakash Bankarची आणि नितीन अप्पा प्रतापराव काळजे माजी महापौर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि योगेश साहेब बाळासाहेब काकडे, हर्ष सदगीर आणि पृथ्वीराज पाटील. पराजय झाला आणि एकेरी पाठ वा, परत पाठ परत ताबा पृथ्वीराजने घेतला. आता एक पोझिशन बराच वेळ नकोय, केली तोडा जशी आता पृथ्वीराजला. शबास, उठो, शक्तिमान बनो, शक्तिमान आप तो है, आपको जो बल चाहिए वो आपके भीतर है. म्हणून तोच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बरोबर आहे ना? आपल्यालाच कष्ट करावे लागतात, आई वडील सर्व पुरवत असतात, परंतु कष्ट आणि कष्ट स्वतःलाच करावे लागतात. त्याप्रमाणे हे कष्ट करणारे पैलवान आज महान मल्ल म्हणून वा चिखल झाला. हा चिखल पाहायला मिळाला सहा मार्च एकोणीसशे पासष्ट, खासबाग मैदान, कोल्हापूर. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि हिंद केसरी मारुती माने. बाप रे बाप, वाघाचं काळी कुस्ती पाहायला बी तेवढं ते अशी धाडशी सगळी मंडळी आज उपस्थित आहेत. खरोखर धन्य आहे. वा, धन्य आज दिन नामवंत पैलवान दर्शनाचा. वा, असे पैलवान पाहायला मिळणारे. वा, शबास महेंद्र.
त्या विटीतून सुटण्याचा प्रयत्न Prakash Bankar चा. तोला मोलाची तुल्यबळ कुस्ती, बलदंड महाबली ताकदीचा Mahendra Gaikwad ताबा घेतला आणि तिकडे योगेश काकडरेच्या समोर पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी यांनी ताबा घेतलाय.
मदरने बंद केली.
एक पोझिशन बराच वेळ नको, खालचा उतरत नाही, वरचा पाडत नाही, असं व्हायला नको. बरोबर का नाही मंडळी? वा शबा हो हो आणि पंचाचा निर्णय वा. आणि
झालीच नाही, नाही झाली.
थांबा, शांतता.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
थांबा, पंच निर्णय घेणारे आहेत. थांबा, ऐका. या पृथ्वीराज इकडे नम्रता, दोन्ही नंबर आहेत पैलवान, दोन्ही पैलवान आपले. या पृथ्वीराज इकडे या, या पृथ्वीराज ऐका, इकडे या. ऐका ऐका, ही कमिटी जो निर्णय घेईल, पृथ्वीराज कमिटी जो निर्णय घेईल तो आपण मान्य करावा. व्हिडिओ दाखवा, रिप्लाय दाखवा. चला थांबा थांबा आता. तमाम कुस्ती शौकीनांच्या साक्षीने टाळ्या वाजवा जरा. दाखवा रिप्लाय. बघा, स्वागत केलं. थांबा आता, व्हिडिओ बघू दे की, बघू दे ना. चांगली प्रथा आहे पृथ्वीराज. या, अन्याय कोणावर नाही. तुम्ही लाडक्या, घरचेच लाडकाय. तुमच्या जेवढं प्रेम आहे त्या पैलवानावर मी तेवढं प्रेम आहे. कुस्ती एक खेळ आहे. अखंड महाराष्ट्र तुमच्या प्रेम करतोय. कुस्ती बघा, थांबा चंदू. आणि तिकडेही तापले मशीन आता Mahendra Gaikwad आणि हा हे चालू बघा विशाल, ताकद किती लावते पहा महेंद्र. हो बाप रे बाप,
लाल वाला जिंकतंय.
पट्ट्या लावलेल्या.
ऐका ऐका प्रेक्षक, आता ही जी कुस्ती झाली, योगेश आबा काकडेच्या कुस्तीवर पंच होते. आपण परत रिप्लाय मध्ये व्हिडिओ पाहणार आहोत. त्या कुस्तीचा निकाल जर व्यवस्थित झाला नसेल तर निकाल आम्हाला दिला तो ग्राह्य धरला जाईल. आणि जर चुकी ऐक, दोघांनाही नाहीतर दोघांना निम्मा निम्मा, ऐका, दोघांनाही निकाल मान्य नसल्यामुळं ही कुस्ती पुन्हा लावण्यात येईल. आणि रिप्लाय पाहिल्यानंतर निकाल पाहून कुस्ती लावली जाईल.
हो हो हो. म्हणजे अहो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा, सगळे खाली बसा. बोला.